आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी बबनराव शिंदे एवढे प्रयत्न करत असताना सुद्धा त्यांना उमेदवारी दिली नाही, नाहीतर मला पुन्हा पक्ष बदलावा लागला असता.
माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते संजय कोकाटे शिवसेनेत परत येणार आहेत. नुकताच त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला. आज त्यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत माढा तालुक्यातील अनेक पदाधिकारी देखील धनुष्यबाण हाती घेणार असल्याची माहिती आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय कोकाटे यांनी पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मागितली होती, परंतु पक्षाने पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली. त्यानंतर कोकाटे हे नाराज झाले होते. विधानसभा निवडणुकीत संजय कोकाटे यांची नाराजी दूर करण्यात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना यश आले होते. त्यानंतर त्यांनी निवडणुकीत अभिजित पाटील यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. पण निवडणूक संपताच कोकाटे यांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोकाटे यांच्या पक्षप्रवेशाकडे पाहिले जात आहे. त्यांच्यामुळे माढा तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढविण्यास मदत होणार आहे. पक्षप्रवेशानंतर कोकाटे यांचे कसे पुनर्वसन होणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.